नमस्कार, संविधान वार्तामध्ये आपलं हार्दिक स्वागत. गरम मसाला नाव बदलून भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भवन असे नाव देण्याकरिता आज रिपब्लिकन सेनेचे नवनियुक्त जिल्हाध्यक्ष मान्य श्री वीरेंद्र लगाडे यांनी नवी मुंबई महापालिकेच्या आयुक्तांना निवेदन दिलेले आहे. ऐरोली येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भवन यासमोरील बसथांब्याला गरम मसाला असे नाव देण्यात आले आहे. नवी मुंबई हे सुसंस्कृत तसेच ऐतिहासिक वारसा लाभलेले शहर आहे. या शहरात सर्व धर्मातील समाजातील नागरिक राहतात. मात्र अशा या शहरात थेट महापुरुष डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नावाला बगल दिल्याचे दिसून आले आहे. नवी मुंबईतील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भवन हे राज्यभरात सुपरिचित झाले आहे. महापुरुषांच्या वास्तू असताना एखाद्या व्यावसायिकाच्या लाभांसाठी त्याच्या व्यवसायाचे नाव शासकीय बसथांब्यावर देणे कितपत योग्य आहे? याबाबत तातडीने कारवाई करून भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भवन असे नाव बसथांब्याला देण्यात यावे, अन्यथा आंदोलन करण्याचा इशारा रिपब्लिकन सेनेकडनं करण्यात आलेला आहे. यावेळी उपजिल्हाध्यक्ष प्रज्ञेश कांबळे, उपजिल्हाध्यक्ष भाऊसाहेब कांबळे, युवा अध्यक्ष अमोल पटेकर, महिला जिल्हाध्यक्ष रेखाताई इंगळे, कार्याध्यक्ष दीपा बम, नवी मुंबई प्रमुख संघटक कैलास सरकटे, भारतीताई कांबळे जिल्हा सचिव, घनसोली विभाग अध्यक्ष सायरा खान, ऐरोली विभाग अध्यक्ष वैशालीताई कांबळे आणि बेलापूर तालुका उपाध्यक्ष महिला आघाडी वंदनाताई मोरे उपस्थित होत्या.
महानगरपालिकेला तुम्ही कुठल्या संदर्भात निवेदन दिले?
धन्यवाद. मी वीरेंद्र लगाडे, रिपब्लिकन सेनेचा नवनिर्वाचित जिल्हाध्यक्ष. माननीय आनंदरावजी आंबेडकर साहेब यांच्या आदेशाने व आमचे प्रदेशाध्यक्ष समाजभूषण काकासाहेब खांबाकर यांच्या मार्गदर्शनाखाली आणि आमच्या नवी मुंबईचे जिल्हाध्यक्ष रेखाताई इंगळे, तसेच आमचे कार्याध्यक्ष दीपाताई बम आहे आणि इतर सर्व कार्यकर्ते, आम्ही महानगरपालिकेच्या कमिशनरला यासाठी भेटलो की ऐरोली या ठिकाणी आंबेडकर भवन सुंदर असं स्मारक झालेलं आहे. हे स्मारक अख्ख्या जगामध्ये प्रसिद्ध झालेलं आहे, परंतु त्याच ठिकाणी त्या स्मारकाच्या स्टॉपचं नाव गरम मसाला आहे. हे गरम मसाला नाव त्या पूर्ण एरियाला शोभत नाहीये. जुनं तरी नाव दिलं असेल एखाद्या हॉटेलच्या माध्यमातून, परंतु आता आमची रिपब्लिकन सेनेच्या माध्यमातून आमदार साहेबांच्या आदेशाने ही मागणी आहे की व ते नाव बदली करून तिथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भवन असे या त्या स्टॉपला नाव द्यावं, असं आम्ही कमिशनर साहेबांना पत्र दिलेलं आहे. कमिशनर साहेबांनी सुद्धा पॉझिटिव्ह त्यांनी आम्हाला रिप्लाय दिला. ते स्वतः म्हणाले की बरोबर आहे तुमचं, ते नाव मलाही आवडत नाही. त्यामुळे आम्हाला 100% विश्वास आहे की आता हे नाव लवकरात लवकर बदली करण्यात येईल. ही आम्ही मागणी कमिशनर साहेबांना घेऊन गेलो.
धन्यवाद.
आमचे नवी मुंबईचे नवीन जिल्हा अध्यक्ष आता एक महिन्यात नियुक्त झालेली आहे, पण त्यांनी खूप एक चांगला निर्णय घेतलेला आहे आणि काम पण चांगलं केलं की जो गरम मसाला स्टॉप होतं नाव ते चुकीचं होतं आणि साहेबांना त्यांना सांगता की साहेबांना लगेच लेटर तयार केलं आणि सगळे कार्यकर्ते घेऊन आज पालिकेत आलेले आहे आणि लेटर दिलेलं आहे आणि आमच्या आपल्या आयुक्तांनी सुद्धा त्याला होकार दिलेला आहे गोष्टीला की आम्ही ते नाव देऊया म्हणून. आता पुढचं वाटचाल बघू, 8 दिवसामध्ये ते आम्हाला काय सांगतात. अगर त्यांनी नाव नाही दिलं तर मग पुढची आमची एक चांगलं मोठा प्रमाणे मोठा मोर्चा काढून आम्ही ते पालिकेमध्ये भेट द्यायला त्यांना घेऊया. याच्यामध्ये सर्व आमच्या रिपब्लिकन सेनेच्या महिला कार्यकर्ते व पुरुष कार्यकर्ते सर्व आलेले आहे आज इथे भेट देण्याकरता आणि लेटर देण्याकरता. एवढंच बोलते, दोन शब्द संपवते. जय हिंद.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक हे लोकार्पण सोहळा होऊन आणि ते हँडओव्हर होऊन आज जवळपास 5-6 वर्ष झालेली आहेत. त्या ठिकाणी, त्या एरियामध्ये, त्या परिसरामध्ये काही 5-6 वर्षापूर्वी एक प्रचलित एक गरम मसाला नावाचं हॉटेल होतं आणि ते प्रचलित असल्यामुळे त्याला गरम मसाला नाव त्या एरियाला झालेलं आहे. पण आता जगविख्यात एक प्रसिद्ध असं तिथं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक झालेलं आहे. तर आमची रिपब्लिकन सेनेच्या माध्यमातून, नवी मुंबईकरांच्या माध्यमातून एक नम्र विनंती आम्ही आयुक्तांना दिलेली आहे की त्या एरियाचं नाव, तिथल्या प्रत्येक लोकेशनचं, प्रत्येक बस स्टॉपचं, प्रत्येक ठिकाणाचं नाव गरम मसाला न ठेवता त्या एरियाची, त्या लोकेशनची ओळख डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ह्याच नावाने व्हायला हवी, जेणेकरून प्रत्येक तिथे येणारा अनुयायी असेल किंवा पर्यटक असतील त्यांना तिथं पोहोचणं एकदम सोप्या पद्धतीनं होऊन जाईल. जे की लोकेशनवरती पण बाबासाहेब आंबेडकर स्मारक हेच नाव असायला हवं.